नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 साठीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण करत असाल. उद्या शेवटचा दिवस असणार आहे शेड्यूलप्रमाणे, वेळापत्रकाप्रमाणे, आणि त्यामुळे बरेच जण आज ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करतील आणि पेमेंट करण्याचा सुद्धा प्रयत्न करतील उद्या शेवटचा दिवस असल्यामुळे. परंतु बऱ्याच जणांना कालपासून किंवा 2-3 दिवसापासून पेमेंटचे प्रोब्लेम येत आहेत आणि आज सुद्धा पेमेंटचा प्रॉब्लेम येत आहे, इश्यू येत आहे. बऱ्याच जणांचे मेसेज वगैरे येत आहेत. तर लक्षात ठेवा, तुमचा ऑनलाईन जो अर्ज आहे तर तो व्यवस्थित भरला जात आहे, परंतु पेमेंटच्या वेळेस काही अडचणी, काही एरर येत आहेत. आता या ठिकाणी मी सुद्धा एक पेमेंट करण्याचा प्रयत्न करतोय, तर त्यावेळेस या ठिकाणी हे इश्यू येत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस ॲप्लिकेशन करता त्यावेळेस आपण ज्यावेळेस पेमेंट करतो तर त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्टेटस पेंडिंग दाखवेल. परीक्षा शुल्क भरा यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अर्जाचा शेवट. आता एक लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही पेमेंट ज्यावेळेस करायला जाणार आहात तर त्यावेळेस एक कायम लक्षात ठेवा की तुम्ही जी माहिती भरलेली आहे, म्हणजे तुम्ही तुमची जी भाषा पहिली आणि दुसरी तुम्हाला निवडायची असेल, तुम्ही समजा हिंदी भाषा घ्यायची असेल किंवा मराठी भाषा तुम्हाला घ्यायची असेल तर या भाषा तुम्ही घेत असताना विचारपूर्वक घ्या की तुम्हाला मराठी घ्यायची आहे, हिंदी घ्यायची आहे की इंग्रजी घ्यायची आहे. तर कोणतीही तुम्ही भाषा दोन घेऊ शकता, काही इश्यू येणार नाही. पुढेही भविष्यात कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. कोणत्याही दोन भाषा तुम्ही घेऊन परीक्षा देऊ शकता. परंतु अर्जामधील जी सगळी माहिती आहे तर ती व्यवस्थित फक्त चेक करा. बऱ्याच जणांचा डिक्लेरेशन वगैरे भरत असताना प्रॉब्लेम येतोय, तर ते सगळे व्यवस्थित भरा आणि नंतरच या ठिकाणी आपण पेमेंट करा. कारण एकदा का तुम्ही पेमेंट केलं, शुल्क भरलं की नंतर कोणत्या प्रकारचा तुम्हाला अर्जामध्ये बदल करता येत नाही, एडिट करता येत नाही, करेक्शन करता येत नाही, लक्षात असू द्या. आता आपण ज्यावेळेस होय करतो पेमेंट करण्यासाठी तर त्यावेळेस तुम्हाला ज्या मेथड आहेत पेमेंट करण्यासाठीच्या तर त्या अशा पद्धतीने येतील. क्रेडिट किंवा debit cards, internet banking, UPI आणि QR code. आता आपण QR कोडद्वारे किंवा UPI म्हणजे फोनपे, गुगल पेने पेमेंट करू शकतो. आता आपण समजा UPIचा ऑप्शन निवडला, या ठिकाणी तुमचं जे GPay असेल, पेटीएम असेल, तर यापैकी आपण एक ऑप्शन चूज केला आणि तुमचा फोनपे आपण जर चूज केलं आणि या ठिकाणी तुमचा फोनपे नंबर तुम्ही टाकणार आणि मेक अ पेमेंट फॉर 1000 रुपये असेल तर किती असतील तर ते तुम्ही त्याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला अशा प्रकारचा एक एरर येतोय. लाईव्ह आहे तुमच्यासमोर, हा एरर येतोय. आता काय होतं लक्षात ठेवा, तुम्ही एकतर कुठेतरी फॉर्म भराल, तुमच्या वेळ काढून जाताय तुम्ही, म्हणजे आज रविवार आहे आणि आज फॉर्म भरला पाहिजे म्हणजे आपण निवांत झालो. तुम्ही घाई गडबडीमध्ये काय करणार, त्या ठिकाणी फॉर्म भरणार, त्याच्यामध्ये तुमच्याकडून चुका होणार, एकतर असा हा एरर येत आहे. कारण आज सगळेच जण या ठिकाणी ॲप्लिकेशन करतायत, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे आणि हा सर्व्हरवरती ताण येतोय. आणि त्याच्यामुळे जर तुमचं एखादं पेमेंट सक्सेस झालं तुमच्याकडून तरी कदाचित ते परीक्षा परिषदेपर्यंत पोहोचणार नाही, तुमच्या अकाउंटवरून पैसे डिडक्ट होतील, परंतु जे तुमचं फॉर्म स्टेटस आहे ते मात्र तुमचं पेंडिंगच दाखवेल. त्यामुळे एक काळजी घ्या की या ठिकाणी पेमेंट जर तुमचं कट झालं तरी कदाचित त्यांच्यापर्यंत जर पोहोचलं नाही आणि तुमच्याकडून पैसे डिडक्ट होतील, परंतु या ठिकाणी स्टेटस पेंडिंग येईल. त्यामुळे या ठिकाणी Payment करत असताना थोडीशी काळजी घ्या. आज सध्या हा प्रॉब्लेम येतो, म्हणजे 2-3 दिवसापासून हा पेमेंटचा प्रॉब्लेम आहेच. बऱ्याच जणांचे पैसे डिडक्ट झालेत, परंतु या ठिकाणी जो फॉर्म स्टेटस आहे ते पेंडिंग दाखवत आहे. आता बरेच जणांचे 48 तासानंतर, 72 तासानंतर या ठिकाणी Payment स्टेटस हे सक्सेसफुल झाले. आता हे काम का होतं की तुमच्या अकाउंटमधून पैसे कट होतात, परंतु या ठिकाणी पेंडिंग का दाखवतं, तर तुमच्या अकाउंटवरून पैसे तर डिडक्ट झाले, परंतु सर्व्हरचा काही प्रॉब्लेम असल्यामुळे तर ते पैसे परीक्षा परिषदेच्या अकाउंटपर्यंत पोहोचत नाहीत आणि अकाउंटला पैसे पोहोचले नाहीत तर तुमचं जे फॉर्मचं स्टेटस आहे ते पेंडिंग दाखवतं. ज्यावेळेस तुमचे ते पैसे तिथं पोहोचतील त्यावेळेस तुमचं स्टेटस या ठिकाणी सक्सेसफुल होईल. आता काही जणांचे पैसे त्या ठिकाणी पोहोचतील, उशिरा पोहोचतील, परंतु काही जणांचे पैसे पोहोचणार नाहीत, तर ते पैसे परत तुम्हाला रिफंड तुमच्या अकाउंटला येतील. मग त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही उद्या बँकेमध्ये जायचं आहे, उद्या सोमवार आहे, बँकेमध्ये जायचं आणि तुमचं जे पासबुक आहे ते त्याची एंट्री मारून आणायची, किंवा तुमच्याकडे नेट बँकिंग असेल तर त्याच्यावरती बघा की एखादी एंट्री तुम्हाला रिफंड झालेली दिसते का. तुम्ही 700 रुपये, 1000 रुपये भरले असतील, 1200 रुपये भरले असतील, तर ते जर तुम्हाला माघारी आले असतील तर या ठिकाणी तुम्ही नव्याने Payment करू शकता. परंतु जर आले नसतील त्या ठिकाणी उद्या दुपारपर्यंत वाट पहा आणि वाटलं तर एक कस्टमर केअरला कॉल करा, कस्टमर केअरला कॉल करा, ते काय म्हणतात ते पहा. जर त्यांच्यापर्यंत पैसे पोहोचले असतील आणि तर तुमची सगळी माहिती ते घेतील आणि मग तुमचं स्टेटस त्या ठिकाणी ते सक्सेसफुल येईल. परंतु जर पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत तर तुम्हाला ते सांगतील की तुम्ही परत एकदा Payment करा आणि तुमचे जे पहिले पैसे डिडक्ट झाले ते मात्र तुम्हाला बँक परत देईल. 48 तासानंतर, 72 तासानंतर तुम्हाला ते पैसे पण रिफंड येतात. आता जे पैसे तुमचे रिफंड होतात ना त्याचा कोणताही तुम्हाला आपण म्हणूया की मेसेज वगैरे पाय येत नाही, त्यामुळे हे आपल्या लक्षात येत नाही की पैसे पण रिफंड झालेले आहेत किंवा नाही. त्याच्यामुळं उद्या पाय एंट्री करा किंवा नेट बँकिंगला चेक करा की या ठिकाणी तुमचे पैसे आलेले आहेत किंवा नाही. पाय आपण या ठिकाणी QR code करून सुद्धा या ठिकाणी Payment करू शकतो. आपण QR कोडवरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला इथं सुद्धा पाय या ठिकाणी एरर येतोय पहा. म्हणजे तुम्ही UPI करा किंवा QR code scan करा, या ठिकाणी तुम्हाला एरर येतोय. त्यामुळं हे या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं घाई करू नका, फॉर्म भरून ठेवा, परंतु या ठिकाणी पेमेंटची घाई करू नका. तर फॉर्म तुम्ही भरून ठेवायचा आहे. फॉर्म भरून ठेवायचा आहे म्हणजे काय करायचं तर लक्षात ठेवा की तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे पूर्णपणे काय करा, एकदा भरा. या ठिकाणी अशा पद्धतीने तुमची वैयक्तिक माहिती असेल, संपर्कासाठी माहिती, शैक्षणिक माहिती, परीक्षा संदर्भातली माहिती, हे सगळं या ठिकाणी भरून ठेवा. तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करा आणि इथं येऊन थांबा. तुम्ही फॉर्म भरायला गेलाय ना तर इथंच फक्त तुमची माहिती भरा आणि माघारी या. तुम्ही उद्या तुमच्या मोबाईलवरून सुद्धा Payment करू शकता. म्हणजे काय करायचं, तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन केलं की तुम्ही ज्या ठिकाणी असता, म्हणजे तुम्ही आज फॉर्म भरून तुम्ही या ठिकाणी लॉग आउट झाला या ठिकाणी, तर या ठिकाणी तुम्ही उद्या ज्यावेळेस लॉग इन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला परत ज्या ठिकाणी तुम्ही असता शेवटी, म्हणजे इथं तुमचे दस्तावेज तुम्ही अपलोड केले, डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केले, तर इथं तुम्ही असणार आहात. आता इथं तुमचे सगळे तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते दिसतील तुम्हाला. या ठिकाणी आपण शो प्रिव्ह्यू यावरती क्लिक करायचंय.
यावरती क्लिक केल्यानंतर सगळा तुमचा फॉर्म दिसेल. एकदा खात्री करा की सगळा फॉर्म आपला बरोबर आहे का. हा फॉर्मही तुम्ही Payment न करता पण डाउनलोड करून घेऊ शकता आणि सगळं बघा तुमचं बरोबर आहे का. शांत डोक्याने थोडंसं वाचा आणि उद्या परत एकदा सकाळी लॉग इन करा, प्रोसीड टू Payment करा आणि नंतर या ठिकाणी तुम्ही काय करा परीक्षा शुल्क भरा याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं Payment करा. म्हणजे या ठिकाणी तुमचं Payment पण सक्सेसफुल होईल. फक्त घाई गडबडीमध्ये तुमचा आज तुम्ही Payment केलं किंवा माहिती भरली तर कदाचित त्याच्यामध्ये चुका होऊ शकतात किंवा पेमेंटचे इश्यू येत आहेत. त्याच्यामुळं घाई करू नका, फक्त फॉर्म भरून ठेवा आणि उद्या दुपारपर्यंत वाट पहा. या ठिकाणी हे जर इश्यू चालू राहिला पेमेंटचे वगैरे तर नक्की पण डेट वाढेल आणि डेट वाढली की मग तुम्हाला अजून 2-3 दिवसांचा जो वेळ आहे तो मिळेल आणि नंतर तुम्ही व्यवस्थित तुमचे Payment पा करू शकता. फक्त घाई गडबडीत बऱ्याच चुका आपल्याकडून पा होऊ शकतात, बऱ्याच जणांच्या चुका झाल्यात. भाषा पहिली भाषा दुसरी कोणती निवडायची यामुळे बऱ्याच जणांचं पण कन्फ्युजन आहे. बऱ्याच जणांना पण इंग्रजी विषय अवघड जात असल्यामुळे पण हिंदी आणि मराठी घ्यायचा आहे. त्यामुळे आपण सुरुवातीला मराठी माध्यम निवडल्यामुळे तुम्हाला कंपल्सरी मराठी आणि इंग्लिश हा विषय घ्यावा लागतो. जर तुम्ही हिंदी माध्यम म्हणजे घेतलं तर या ठिकाणी तुम्ही पहिली भाषा हिंदी आणि दुसरी भाषा मराठी घेऊ शकता. त्यामुळं फॉर्म भरत असताना गडबड न करता शांत डोक्याने फॉर्म भरा, Payment करा आणि योग्य ते माहितीनेच या ठिकाणी फॉर्म सबमिट करा. शेवटी तुम्हाला नंतर कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही, याबद्दलची माहिती आपण दिली आहे. आणि Payment जे डिडक्ट तुमचं झालेलं असेल तर त्यासाठी आजचा दिवस वेट करा. उद्या तुमचे दुपारपर्यंत जर पैसे त्यांना पोहोचले तर या ठिकाणी तुमचं सक्सेसफुली येईल, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी त्यांना कॉन्टॅक्ट करून पेमेंटचं काय झालेलं आहे, परत करावं की काय हे एकदा विचारा आणि नंतरच तुम्ही Payment करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून TET संदर्भामध्ये पेमेंटचा जो इश्यू आता येत आहे सध्या तर त्याबद्दल या ठिकाणी माहिती बघितली. ज्यांचे Payment डिडक्ट झाले असेल त्यांनी नेमकं काय करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ते रिफंड होतील किंवा काही जणांचे सक्सेस सुद्धा होऊ शकतात, याबद्दलची माहिती आपण पाहिली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.